महाराष्ट्र माझा न्यूज परिवारातर्फे सर्व भारतीयांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जनार्दन गायकवाड, मुख्य संपादक, श्री संजय मिश्रा, कार्यकारी संपादक, ॲडव्होकेट श्री मिलिंद मोरे, कायदेशीर सल्लागार, नाशिक, श्री स्वप्नील गायकवाड, नाशिक जिल्हा प्रतिनिधी, श्री भागीरथ आतकरी, घोटी इगतपुरी प्रतिनिधी, श्री विकास साळुंके, दौंड प्रतिनिधी, श्री शंकर गायकवाड, सापुतारा प्रतिनिधी, श्री विवेक बनकर, नाशिक शहर प्रतिनिधी, श्री सनी गायकवाड, क्राईम रिपोर्टर, श्री राजेश भडांगे, निफाड तालुका प्रतिनिधी, श्री योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी, सौ प्रणिता पाटील, नाशिक शहर प्रतिनिधी, श्री राहुल कुलकर्णी, निफाड तालुका प्रतिनिधी, नाशिक.